आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निकम बंधूंची शाळेबद्दल कृतज्ञता, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याची दिली अनमोल भेट. आराई बागलाण तालुक्यातील आराई येथील कर्मवीर भाऊसाहेब हिरे विद्यालयाचे माजी विद्यार्थी दिनेश केदा निकम व नितीन केदा निकम या निकम बंधूंनी ज्या शाळेत शिक्षण घेतले व त्या शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करत येथील कर्मवीर भाऊसाहेब हिरे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याची भेट दिली. कर्मवीर भाऊसाहेब हिरे विद्यालय हे गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी शाळा म्हणून नावारूपास आलेली आहे. शाळेचा परिसर, विद्यार्थ्यांची गुणवत्ता, स्वच्छता व शिस्त वाखाणण्यासारखे आहे. या प्रसंगी माजी सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माधव नागू अहिरे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गोकुळ अहिरे, बागायतदार पाणीपुरवठा संस्थेचे संचालक शांताराम अहिरे, सामाजिक कार्यकर्ते कैलास पवार, जिल्हा परिषदेच्या अजमेर सौंदाणे केंद्राचे केंद्रप्रमुख विलास पवार, माजी विद्यार्थी नितीन निकम, शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक ईश्वर वाघ, माध्यमिक शिक्षक K P Landge, P D Jagtap, S N Pawar, K R Gawali, B D Mahale, Sagar Mene, माध्यमिक शिक्षिका श्रीमती C D Sonawane, Shrimati N T Bagul आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा विद्यालयाच्या वतीने सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माध्यमिक शिक्षिका श्रीमती एन टी बागुल यांनी केले. के बी एच विद्यालयाचे माजी विद्यार्थी दिनेश केदानिकम, नितीन केदानिकम बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले, आम्ही दोघे भाऊ के बी एच विद्यालयाचे माजी विद्यार्थी असून ज्या ठे शाळेत आम्ही शिकलो त्याची जाण ठेवून व आपणही समाजाचे काही देणे लागतो व उदात्त हेतू मनात ठेवून शाळेच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो व गाव पातळीवरील ही शाळा टिकली पाहिजे, बंद होता कामा नये व शाळेतील गोरगरिबांची मुले शिकली पाहिजेत, त्यांची परिस्थिती बदलली पाहिजे, त्यासाठी शाळेला आम्ही सर्वतोपरी मदत करू, असेही ते शेवटी म्हणाले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार, आराई.